एक साथ सूर्य नमस्कार के लिए तैयार. सूर्य नमस्कार शुरू कर.
21 जून म्हणल्यावर जागतिक योग दिन. तर नदीवर सरकार म्हणाले योग दिन साजरा करूया. मग सगळी पोरं तयारच की सूर्यनमस्कार घातला. योगा करून आम्ही पोहायच्या नादाला लागलो आणि थोडी योग साधना केली. नदीवर कसं असते, जनावरं पण असतात आणि धुणं पण असतं. त्यातनं आमची पोरं कशी आनंद लुटतात बघा की. पाणी उधळायला म्हणल्यावर आनंद पण आणि व्यायाम पण. हे सगळा आनंद नदीवरचा. नंदीला शंकराच्या पिंडीला पाण्याचा अभिषेक कधी चुकत नाही. वटपौर्णिमा असल्यामुळे बायका पण वटपौर्णिमेसाठी पूजायला जात होत्या. योग दिन आणि वटपौर्णिमा एकाच दिवशी आलं होतं. हे दुसऱ्या दिवशी चित्र आहे, म्हणजे बेंद्राचं. वटपौर्णिमा असल्यामुळे बायकाने अभिषेक जास्त वेळा घातलेला. तांदूळ, आंबा, फुलं ते सगळं पाण्यात स्वच्छ करून टाकलं. तर दणका जास्त त्यामुळे गढूळ पाणी. डॉक्टर परेड साहेब सुद्धा पाणी घेऊन आणि धुवायला आलं. तर तिला पुरावा तर आम्ही मडगेटवरच कपडे काढतोय. त्यात मडगेवर दोन बावले असतात, त्याच्यावर एक तासभर चर्चा. वडा झाड, पिंपळा झाड आणि तुळशी झाड 24 तास ऑक्सिजन सेवा असते.
काय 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 सांगा
का घाल लावायची दाराला?
का?
रोगराईने हे गणे त्याला हे आहे काय?
हां.
माजी सरपंच TR पाटलांनी सुद्धा हेच सांगितलं. नदीतून आंघोळ करून आम्ही सरळ अंबाबाईच्या देवळात आलो. पूजा सौरभ गुरव यांनी केली होती. एक रात्रीचं 1 वाजल्यापासून पूजा चालू होती, सकाळी 7 वाजेपर्यंत पूजा चालू होती. आता गुरवगी रोगे गुरव आणि सौरभ गुरव यांच्याकडे आली होती, त्यामुळे अंबाबाईचं थाटात त्यांनी ठेवलं होतं. बघितल्यावर एकदम मन प्रसन्न झालं. मी त्याचं उभारून कौतुकच केलं तेथे. स्वामी समर्थ दर्शन घेऊन घरी आलो. तरीसुद्धा पिंपळांची पाने लावायची होती दारात आणि देव पण पुजायचा होता. सरितानं मस्तपैकी देव पूजला आणि फोटो काढा म्हणाले. मी पण 2-3 व्हिडिओ क्लिक केले. घरातील पण देवपूजा एक नंबरच झाली होती. नंतर दारात पानं लावली पिंपळाची. त्यानंतर घरातली म्हणाले नैवेद्य घेऊन शेताला जा आणि शेताला पिंपळाची झाड उसाला बांधूया म्हणून. मग नंतर सरिता आणि मी नंतर शेताकडे गेलो, पोळी बिळीचा नैवेद्य देऊन आणि शेताला नैवेद्य दाखविला. असं केल्यामुळे शेतकरी राजा सुखी राहतो असे आई वडील म्हणतात आमची. त्यामुळे घरातल्या देवाचा आणि परत व्हिडिओ काढा. आमच्या श्रीशा आणि श्रेयांशू दंगा चालू, पडापडी चालूच. मग श्रीशा श्रेयांशूला अंबाबाई देवळात आणि परत घेऊन गेलो. राम राम मंडळी, नमस्कार.